चार तारखेला रात्री साडेसात वाजता मला पोलीस स्टेशनला एक मेसेज मिळाला की धारावी गावामध्ये एका बाईला मारलेला आहे म्हणजे जखमी झालेली आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलला पाठवलं म्हणून आम्ही तिथं घटनास्थळी गेलो तर त्या घटनास्थळामध्ये पूर्ण घरात रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि बाजूला चौकस केलं तर ते बाजूवाल्यांनी सांगितलं की ते दोघं जण राहतात आणि त्यांच्या आपसात तो भांडणं झालेली आहे आणि त्या बाईला जखमी झालेली आणि तो पळून गेलेला आहे आणि तिला हॉस्पिटलला हे केलेलं आहे ॲडमिट केलं आम्ही हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरने डेड गुप ॲडमिशनचं सांगितलं त्यावरून आम्ही ते त्याचा मुलगा म्हणजे मेहताचा मुलगा यांच्याकडं चौकशी केली तर त्यांचं भांडणं दुपारी त्याचे वडील आले होते कलकत्त्यावरून आणि त्यांनी दुपार त्यांची भांडणं झाल्याचं त्याला पण त्याच्या आईने सांगितलं होतं की आमचे हे हा आला आहे पण म्हणून आणि त्याच्यावरून त्यांची भांडणं होऊन त्या नवऱ्यांनी तिला मारलेलं आहे यात मारण्याचं मेन कारण म्हणजे जो मैताचा नवरा आहे तो गावी राहत होता आणि ते आल्यानंतर त्या संशयात आरोपी हा साठ वर्ष वयाचा आहे त्याच्यावर असे काही गुन्हे नाहीत पण तो मुळगावीच राहत होता इथं पूर्वी राहत होता पण आता येऊन जाऊन करतो कधी इथं राहायचा कधी गावी राहायचं न्यायालयाने किती दिवस न्यायालयानंतर नऊ तारखेपर्यंत त्याला कस्टडी दिलेली आहे आपण त्याच्याकडून ते जप्त कर चाकू पण जप्त केलेला आहे आणि मारलेल जे हे आहे रॉड आहे तो पण जप्त